काय?
ए सुगंधा, अगं बरेच दिवसानंतर आज मी तुझ्याकडे आलो, तर मग या आनंदाच्या प्रसंगी मला मला खुश कर ना.
बर बर ठीक आहे, बस मग. जवानी माझी शृंगारलेली, शालू माझा जर तारी, रूप देखणी मदन मंदिर इंद्राची मी भरी, रूप देखणी मदन मंदिर इंद्राची मी भरी.
वा, झक्कास झक्कास सुगंधा, झक्कास. चला विनाकारण आजपर्यंत त्या दत्ताजीच्या वाड्यात झकमारी करत होतो, पण आज कळलं सुगंधा, माझ्या मनाचं खरं सुख तुझ्यात आहे. खरं.
नुसती मनाची राणी करून काही उपयोग नाही, आता आपल्या प्रेमाला आकार द्यायला हवा ना.
अगं तुझ्या क्षणाची वाट बघतेस ना, अगदी त्या क्षणाची वाट मलाही आहे.
हा असं?
पण म्हणतात ना, वेळेच्या आधी कितीही प्रयत्न करून काही मिळत नाही.
हम्म
आणि वेळ जरी आली ना तर मग कसं सगळं कसं आपोआप आपोआप मिळतं बघ, अगदी तसंच.
पण खरं सांगू, अरे तू इथं यायला लागल्यापासून ना बाबा माझ्याकडे काहीतरी वेगळ्याच नजरेने बघतात. आणि तुला तर माहितच आहे, बाबा कधी आणि केव्हा रंगामध्ये बदलतील याचा काही भरोसाच नाही.
अगं रंगात रंगुनी स्वतःची जीत करणारा हा रणजित आहे, मग तुला कुणाची भीती आहे का?
तरी पण मला बाबाची भीती वाटते रे.
म्हणजे सारा तुझ्या बापाची ऐसे की तैसे, म्हणजे आजपर्यंत मी इतका पैसा देऊनही तुझ्या त्या बापाचं पोट भरलं नाही म्हणायचं ना. पण तुला माहिती नाही, तुझ्या बापाच्या डोळ्या लेखात तुला तुझ्या या रणांगणातून उचलून घेऊन जाईल आणि आणि डार्लिंग तुझ्याशी लग्न करेल. खरंच.
हे बघ, आतापासून एवढी मर्दानकीपणा दाखवू नको असं.
अगं अजूनपर्यंत तू या रणजितचा प्रताप बघितलास तरी कुठे?
नाही, मी म्हणते एवढी पैशाची उधळण करायला कुठलं काम करतेस तू? काय
हे बघ, तू आहे ना, तुम सिर्फ आम खाने से मतलब, गुदलियां मत गिना करना.
समजा मी लग्नाला नकार दिला तर काय माझाही खून करणार? काय?
अगं काय वेडी वगैरे झालीस की काय? अगं मी का म्हणून तुझा खून करेल? हे बघ, माझं इतकं प्रेम आहे ना तुझ्यावर की त्या प्रेमासाठी मी काहीही करू शकतो, पण तुझा जीव नाही डार्लिंग, नाही, खरंच नाही.
बस आता पुरे झाला.
आणि बरेच आयुष्य आता आपल्याला एकमेकाच्या संगतीने घालवायचं आहे. आणि याच्यानंतर असं अभद्र बोलायचं नाही बरं का.
हे बघ, तुझ्या प्रेमाचे हेच गोड शब्द ऐकले ना की क्षणभर देखील दुरावा एक युगासारखा वाटतो. खरं.
पण आपल्या प्रेमात आधी थोडी तरी तपस्या करावीच लागेल ना.
अगं पण मी का म्हणून तपस्या करावी?
अरे
नाहीतरी तन मन धनाने मी तुझाच आहो आणि तू माझीच, मग का म्हणून मी तपस्या करावी सांग ना.
अच्छा, नाही तुझ्या बोलण्याचा अर्थ कळायला मी काही बुद्धू नाही.
तर मग वाट कसली बघतेस? चल.
पण नाही राजे, नाही लग्ना अगोदर हे सगळं.
अगं पटवून घेतल्याशिवाय पटणार नाही आणि आंबा चाखून बघितल्याशिवाय त्याची चव काही कळणार नाही ना. म्हणून हे प्लीज ना, हे बघ, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या तुझ्या विश्वासाला अजिबात मी तडा जाऊ देणार नाही. खरंच, फक्त एकदा ना. हे चल प्लीज.
ते जेवताना नाही का तुमच्या लक्षात नसेल, तुम्ही ह्याच्यावर.
हे सुगंधे, काय ते काय करते घरात कोणा ठाऊक? तेव्हाही आवाज मारावा, कधी घरातून ओ म्हणून आवाज येत नाही. कार काय ते काय करत आहेस? अगं बाहेर ये जरा. तू आणि आत काय करत होता?
सुखदेवराव, एवढं विचित्र काय बघताय आमच्याकडे? नाही म्हणजे लावणी ऐकण्याचं काम माझं हे रोजच,
लावणी इथं होते, घरात नाही.
पण दारातली लावणी आणि घरातली लावणीची परमिशन आधीच आम्ही तुमच्याकडून काढून घेतलेली होते.
रणजित, मी तुझ्याकडनं पैसा जरूर घेतला होता, पण तो फक्त आणि फक्त लावणीसाठी, लावणीवालीसाठी नाही.
हे बघ, तू मला दोषी ठरवण्याच्या आधी तू आधी तुझ्या स्वतःच्या मनाला विचार. नाही म्हणजे टाळी ही एका हाताने वाजत नसते, तर त्यासाठी दोन्ही हात जोडावे लागतात. तुझ्या पोरीचं आणि माझं एकमेकावर प्रेम आहे, म्हणजे या समाजाच्या भाषेत आमचं दोघांचं लपड आहे. आणि यदा यदा कदाचित या काही दिवसात आम्ही दोघेही मिळून एकमेकांशी लग्न करणार आहोत.
पण मला माझ्या मुलीचं लग्न करायचं नाही.
<laughs> का तिच्या भरोश्यावर चाललेली तुझी कमाई बंद होईल मरण?
अरे बाप आहे मी तिचा बाप, आणि तिचं काय करायचं आणि काय नाही तो अधिकार फक्त माझा. पण मला सांग, त्या अधिकारानं बोलणारा तू कोण रे तिचा?
होणारा नवरा आहे मी तिचा, होणारा नवरा. आणि तुझ्या पोरीना तिचं सर्वस्व मला कधीच बाल केलं.
खबरदार माझ्या पोरीशी संबंध जोडू पाहशील तर.
साला हरामखोरा, तुझी इतकी हिंमत, या रणजीतची कॉलर पकडण्याचा प्रयत्न केलास, पण साल्या तू अजूनपर्यंत या रणजीतला ओळखला नाही. तुला माहिती नाही हा रणजीत, हा रणजीत काय चीज आहे तर. वाऱ्याची मंद झुळुक प्रत्येकाला आवश्यक असते, पण ती झुळूक आपलं अस्तित्व बदलून, आपला मार्ग बदलून जेव्हा वेगळ्या दिशेने व्हायला लागते ना, तेव्हा ती झुळूक झुळूक राहत नाही, त्या झुळकेचं रूपांतर होते वादळा. आणि अगदी अशाच प्रकारचं वादळ तुझ्या आयुष्यात मी निर्माण करणार आहे. तुझ्या दत्ताजी वाघला तुझा अन्नदाता समजतोस ना, त्या दत्ताजी वाघच्या तिजोरीची चाबी मी आहे. आणि मी जर मनात आणलं ना तर त्या तिजोरीची चाबी मी म्हणेल तेव्हाच उघडणार आणि मी म्हणेल तेव्हाच बंद होणार.
रणजित, मला माफ कर. अरे माझ्या हातून चुकी झाली, पण यातलं काही दत्ताजीला सांगू नको.
चुकी झाली पण चुकीला माफी नाही ना. तुला काय वाटलं? चुकीला माफी नाही.
नाही रणजित, माझी चूक झाली, हवं तर पाया पडतो मी तुझ्या. यातलं काही सांगू नको,
वैसे भी साला तुझे मालूम नहीं, जितना तू समझता है ना उतना शरीफ नहीं हूं मैं. जितना तू समझता है ना उतना शरीफ नहीं हूं मैं. जितना तू सोच नहीं सकता उतना बदमाश हूं मैं.
यातलं काही सांगू नको. अरे पाया पडतो तुझ्या.
हाँ?